लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानी मातेचा. होय मित्रांनो, आज आमच्या कुलदेवतेचा त्रैवार्षिक अर्थात दर 3 वर्षांनी साजरा होणारा गोंधळ. कोकणातील रूढी परंपरा पारंपरिक पद्धतीने साजरा होणारा हा गोंधळ बघण्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर जास्त वेळ न दवडता चला तर मग या पारंपरिक गोंधळामध्ये सामील होऊया. कुलदेवता अर्थात कुळाचा उद्धार करणारी देवता, कुळाचं संरक्षण करणारी देवता, आपलं कुळ वाढवणारी देवता. ज्या कुळात आपला जन्म झाला त्या कुळातील आपल्या पूर्वजांनी वाडवडिलांनी पूजलेली देवता. पुराणात असं म्हटलं आहे की ह्या ब्रह्मांडात असलेली सर्व तत्वे पिंडात आल्यावर साधना पूर्ण होते. आरंभ देवता म्हणून पूजला जाणारा श्री गणेश, शिवशंकर, श्री विष्णू अशा विविध देवतांच्या उपासनेने त्या त्या देवतेंचे विशिष्ट तत्व वाढते. परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याची शक्ती ही केवळ कुलदेवतेच्या जपात असते. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीचा आरंभ होतो, ती देवता म्हणजेच आपली कुलदेवता असं पुराणात म्हटलं आहे. प्रत्येक घराण्याचं एक कुलदैवत असतं आणि आपले पूर्वज वसलेल्या मूळ गावी ते असतं. बहुतेक घरातून लग्न, मुंज, वास्तू, मंगलकार्य अशा मोठ्या कार्यक्रमानंतर कुलदेवतेला जाणं हा महत्त्वाचा भाग असतो. त्यासाठीच वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवी, कुलदैवत यांच्या स्थानी जाऊन दर्शन द्यावं असं म्हटलं जातं. तर अशाच या आमच्या नार्वेकर कुटुंबियांच्या कुलदेवतेचा आज त्रैवार्षिक गोंधळ जागर. मित्रांनो, गोंधळाचा पहिला आरंभ होतो तो देवघरात केलेल्या होम हवनाने. हा होम गोंधळाच्या साधारण आठवडाभरापूर्वी करायचा असतो. त्यामुळे घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा आणि आध्यात्मिक वातावरण तयार होते. होम संपन्न झाल्यावर देवघरातील, देव्हाऱ्यातील देवाचे नारळ बदलण्याचा समारंभ विधिपूर्वक होतो. हे नारळ झाडावर उतरवून काढलेले असतात.
होम देवपूजा झाल्यावर मग देवाला नैवेद्य दाखवला जातो. होम हवन झाल्यानंतर मग गोंधळाच्या दिवशी सकाळी यजमानांनी घराची देवपूजा करून तुळशीसमोर नारळ ठेवून हा गोंधळाचा कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी प्रार्थना केली जाते.
मनातून नारळ ठेवलेला तो मान्य करून घे. आणि काय आज तुझा गोंधळाचा कार्यक्रम केलेला. आधी पुरुष जो कोण इलो तिने हाणलेलं तुका चोप दोन केला आदर, तसो आम्ही आदर करतो. तो मान्य करून घे आणि नारळावर राजी होऊन बरं.
हो माते. तदनंतर आम्ही सर्वजण निघालो आमच्या ग्रामदेवतेचं व गावातील आमच्या विविध देवदेवतांच्या देवालयातील देवांचं दर्शन घ्यायला व आशीर्वाद घ्यायला. समोर दिसतंय ते आमच्या गावातील श्रीदेव रवळनाथाचं मंदिर. श्रीदेव रवळनाथाच्या मंदिरानंतर आमच्या ग्रामदेवतेचं नुकतंच नूतनीकरण झालेलं ब्राह्मण देवाचं मंदिर. भर मे महिन्यातही हिरव्या वनश्रीने नटलेलं, पशुपक्ष्यांच्या मंजूळ आवाजाने भारलेलं हे आहे आमच्या ग्रामदेवतेचं ब्राह्मण देवाचं मंदिर. नीरव शांतता, सकारात्मक वातावरण, आध्यात्मिक ऊर्जा, मनाला एक वेगळाच आनंद देणारी ही देवभूमी. इथे आल्यावर मन आणि शरीराला एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते.
बा देवा स्वामी समर्थाचो आपण देव महाराजांच्या आशीर्वाद इतर सर्व देवता आलं तर महाराज आज बारवीकर कुटुंब सगळा तुझ्या समोर उभे असा. वंदना फळ आणि नैवेद्य लक्षात ठेवलेलो असा. आज त्यांच्या राजे होत त्यांचो जो कोण मूळ आकार असा, त्याचप्रमाणे त्यांचो जो कोण मागील भूमिकेचो अधिकारी असा, त्यांच्या सगळ्या देवतांका जी त्या Bhavani असा त्यांच्या सगळ्यांका सामील करून आज त्यांनी गोंधळाचो कार्यक्रम आरंभलेलो असा.
घरच्या आकाराचो होम जो काय करतो असता तो अगोदर केलेलो असा, दुसरा डाळात काय करतो असता त्यांचा आता सगळा झालेला असा आणि आज मुख्य कामात ते हात घालतात आणि तुझ्या समोर सगळे उभे असतात. तर आज ह्या परिपूर्ण करून कार्यक्रमात कोणत्याही तऱ्हेचा व्यत्यय न येता व्यवस्थित कार्यक्रम पार पाडूक राजी राहू. त्याचप्रमाणे जी कोण Bhavani असा ती आज उभी करून व्यवस्थित सगळी कामां करण्याची कर. काय त्यांची कर्तव्य काय असला त्या तुझ्या पायामध्ये घालतो, तुझ्या नावाचा तुझा नाव तू आज करून घेऊन राजी राहू आणि त्यांची सगळ्यांची मनोकामना त्यांची परिपूर्ण कर आणि बाहेर त्यांच्या कोण कार्यक्रम करणी काय केलेले असेल त्या राजी. महादेवा स्वामी समर्थ तर आज ह्या नार्वेकर कुटुंब तुझ्या पुढे तुझा गोंधळ झालेला असा, पडलेला फळ ठेवलेला असा. आज त्यांनी आपल्या गोंधळाच्या कार्यक्रमात सुरुवात करीत असा. त्यांचे जो आकाराचो जो काही जो होम होतो तो झालेला.
ग्रामदेवता ब्राह्मणदेव, रवळनाथ, महापुरुष श्रीरामभक्त हनुमान यांचं दर्शन घेऊन झाल्यावरती घरी परतल्यावरती मग सुरू होते ती सवाष्ण आणि कुमारिकेंची पूजा. महिला मंडळाचा उत्साह यावेळी गगनाला भिडणार असतो. पारंपरिक पद्धतीने सवाष्णीची पूजा, कुमारिकेंची पूजा यामध्ये घरातील सर्व महिला मंडळ व्यस्त असतं. ह्या सवाष्ण आणि कुमारिका पूजेत संपूर्ण घरातील महिला मंडळाचा आनंद अतिशय गगनाला भिडणारा असतो. विविध भेटवस्तू आणि त्यांची पूजा करण्यात महिला मंडळ अतिशय व्यस्त असतं. अगदी मनापासून पारंपरिक पद्धतीने हा सोहळा पार पडला जातो. मुंबई, पुणे, विविध शहरं, गावं अशा ठिकाणी वास्तव्यास असलेले कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती या त्रैवार्षिक गोंधळ उत्सवात सहभागी होतो. त्यामुळे घरातील वातावरण अतिशय आनंदी आणि भारावून गेलेलं असतं. सर्वांचा आनंद या सर्व एकत्र येण्यामुळे अगदी गगनात मावत नसतो.
कुमारिका आणि सवाष्ण पूजनाची सांगता विहिरीवर त्यांना विहीर दाखवण्याच्या कार्यक्रमातून संपन्न होते. मग आम्ही जातो ते गावचे गावकर साटम यांच्या घरी गोंधळाचे आमंत्रण द्यायला. वाजत गाजत गोंधळांसोबत पारंपरिक पद्धतीने आमंत्रण देऊन आम्ही आमच्या पुढच्या कार्यक्रमासाठी सज्ज होतो. मग तुळशी मातेची विधिवत पूजा करून संध्याकाळच्या प्रहरी पाच घरी जोगवा मागितला जातो. गावचे शेजारी पाजारी अतिशय सन्मानपूर्वक स्वागत करून देवीचा जोगवा देतात.
जोगवा मागून आल्यावर मग देवघरात देवीचा मांड मांडण्यास सुरुवात होते. मांड मांडून झाल्यावर देवीची आरती, मांडाभोवती मशाल फिरवली जाते. मग मांडावरती देवीची ओटी भरण्याचा कार्यक्रम होतो. तदनंतर देवीला प्रसाद अर्पण करून आलेल्या पै पाहुण्यांना, ग्रामस्थांना देवीच्या महाप्रसादासाठी आमंत्रित केलं जातं. मग गोंधळी मंडळींकडून पहाटेपर्यंत देवीचा जागर, नामावळी, कथाकथन असे विविध पारंपरिक कार्यक्रम पार पाडले जातात.
कसा घडला झेंडा फडके तो रायगडावर.
रायगडावर शिवाजी आंबेचा मोर, शिवाजी आंबेचा मोर, शिवाजी आंबेचा
झेंडा फडके तो रायगडावर, झेंडा फडके तो रायगडावर, बाळ शिवाजी आंबे समोर, बाळ शिवाजी आंबे समोर, बाळ शिवाजी आंबे समोर,
बाळ शिवाजी आंबे समोर, बाळ शिवाजी आंबे समोर,
बाळ शिवाजी आंबे समोर, बाळ शिवाजी देवी समोर.
बाळ शिवाजी आंबे समोर, बाळ शिवाजी आंबे समोर.
बाळ शिवाजी आंबे समोर, बाळ शिवाजी आंबे समोर.
झेंडा फडकी तो राय गडावर, झेंडा फडकी तो राय गडावर, बाळ शिवाजी आंबे समोर, बाळ शिवाजी आंबे समोर, बाळ शिवाजी आंबे.
झेंडा फडके तो राय घरावर, झेंडा फडके तो राय घरावर, बाळ शिवाजी आंबे समोर, बाळ शिवाजी आंबे समोर, बाळ शिवाजी आंबे समोर.
बाळ शिवाजी गोंधळी झाला, कवड्याच्या माळा कंठाला.
कवड्याच्या माळा कंठाला, कवड्याच्या माळा कंठाला,
बाळ शिवाजी गोंधळी झाला, कवड्याच्या माळा कंठाला.
कवड्याच्या माळा कंठाला, कवड्याच्या माळा कंठाला.
थाप मारून सम्राट, थाप मारून सम्राट, बाळ शिवाजी आंबे समोर, बाळ शिवाजी आंबे समोर, बाळ शिवाजी आंबे.
झेंडा फडके तो राय घरावर, झेंडा फडके तो राय घरावर, बाळ शिवाजी आंबे समोर, बाळ शिवाजी आंबे समोर, बाळ शिवाजी आंबे समोर.
16 वर्षाचा पट्टा शिवाजी कसा लढला होता मोगलाशी.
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 रणबेल्यातली तलवार, रणबेल्यातली
तलवार, बाळ शिवाजी आंबे समोर. रंगली आली काहीतरी रंग दिसे सुना सुना, काहीतरी रंग सुना सुना, काहीतरी रंग दिसे सुना सुना. सांगते मी काय करू, सांगते मी काय करू, सांगते मी काय करू.
अंबाबाई नावाय थोर थोर, अंबाबाई नाव आय थोर, जीवाला माझ्या लागला घोर.
जीवाला माझ्या लागला घोर, जीवाला माझ्या लागला घोर.
करू नमन करू, क्षमा करू का नमन करू. सांग देवी काय करू, सांग आंबा काय करू,
सांग देवी काय करू, सांग देवी काय करू, सांग देवी काय करू.
गळ्यात घालून कवड्याच्या माळा माळा, गळ्यात घालून कवड्याच्या माळा, गोंधळासाठी बोलाविला गोंधळी मेळा.
गोंधळासाठी बोलावेला गोंधळी मेळा, गोंधळासाठी बोलावेला गोंधळी मेळा.
पोट धरू का परडी भरू, पोट धरू का परडी भरू, सांगा आंबा काय करू, सांग देवी काय करू, सांगा आंबा काय.
पत करू का पोट भरू, पत करू का पोट भरू, सांग देवी काय करू, सांग देवी काय करू, सांग देवी काय करू.
जगाचे दैवत तूच माई माई, जगाचे दैवत तूच माई, मस्तक तुझ्या
मस्तक ठेवतो तुझ्या पायी, मस्तक ठेवतो तुझ्या पायाशी.
संदीप देवीचा जागर करीतो सुरू, संदीप देवीचा जागर करीतो सुरू, सांगा
सांग देवी काय करू, सांग आंबा काय, सांग देवी काय करू.
हा हा
एका सिंधुदुर्गातील नगरीमध्ये महाराज राजा भुजंगराजी असे लागले सुर सुर लोकांनी अरे आलेले हवाले मवाले देसाई देशपांडे उमरा हिली निघली बारा कोंबारा बैते.
हा राज्यकरी बर हा
हा राजाच्या समोर राजा आलेला महाराज, राजाच्या समोर प्रधान आलेला आहे.
नमस्कार महाराज.
नमस्कार.
तुळजापुरात कशात गेलो,
आदिमाई शक्तीला परशुराम झाला, आदिमाई शक्तीला परशुराम झाला, आदिमाई शक्तीला परशुराम झाला, आदिमाई शक्तीला परशुराम झाला. डोंगराची मैना मला समजना, पुन्हा पुन्हा किती वेळा बाबाई पुन्हा पुन्हा, किती वेळा बाबाई पुन्हा पुन्हा, किती वेळा बाबाई पुन्हा पुन्हा.
हे गाव किती छोट हे नाव
हे गाव किती छोट, गाव किती मोठं,
हे नाव किती छोट, हे नाव किती मोठं,
किती छोट, हे नाव किती मोठं.
ना bhavani aai शोधू मी कुठं,
दिशेना bhavani शोधू मी कुठं,
दिशेना bhavani aai शोधू मी कुठं,
दिशेना bhavani शोधू मी कुठं.
नाकातला हिरा कसे शोभे वनगिरा, नाकातला हिरा कसे शोभे वनगिरा.
पुन्हा पुन्हा इथे मी भोगा बाबाई पुन्हा पुन्हा, इथे भोगा बाबाई पुन्हा पुन्हा, पुन्हा पुन्हा, इथे मी बाबाई पुन्हा पुन्हा, इथे मी बाबाई पुन्हा पुन्हा.
पहाटेच्या प्रहरी देवीची आरती करून गोंधळाची सांगता होते. आमच्या नार्वेकर कुटुंबातील विविध शहरात वास्तव्यात असलेले सर्व व्यक्ती या त्रैवार्षिक कुलदेवतेच्या गोंधळाला अगदी आवर्जून उपस्थित लावून या देवी मातेसमोर नतमस्तक होतात. देवीचा आशीर्वाद घेऊन मग देशविदेशातील विविध शहरातील आपल्या असलेल्या वास्तव्याकडे, घरट्याकडे वळतात.
आंबाने घरात देवी देवी पापाचं मुलगा बाई आरती तुझ्या माये.
तुझा वंदोरे पाय आरती तुझ्या माये, तुझा वंदोरे पाय आरती तुझ्या माये.
आंबाने देव जय जय Bhavani जय रामा आरती करू वाळू आरती वाळू आरती वाळू अंबाबाई
जय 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 Bhavani वाळू आरती आई वाळू आरती, भक्त नमस्कारे, भक्त नमस्कारे, आरती.
आंबाने दासे ताट.